जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, जर कमर्शीअल प्रॉपर्टी आपण बघत असाल तर आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी असणार आहे. करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी मित्रांनो आपण पाहू शकता, हा आहे एअरपोर्टकडे जाणारा रस्ता आणि मित्रांनो हा पूर्ण मार्केटचा एरिया आपल्याला पाहायला मिळणार आहे. जवळजवळ पंधरा मीटर रोडला लागूनच आपल्याला हा शॉप किंवा कमर्शियल गाळा सेलसाठी अवेलेबल झालेला आहे. करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी पंधरा फुटाचा फ्रंटेज आणि जवळजवळ साडेचारशे स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. हाईट बघितली तर मित्रांनो चौदा फुटांची हाईट आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे आणि मार्केट लोकेशनमध्ये हा गाळा मित्रांनो पन्नास लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये येणार आहे. सिडको मान्यता प्राप्त, महारेरा नोंदणीकृत, O C received, C C received, शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. साधारणपणे दहा हजार रुपयांचं मासिक रेंट या ठिकाणी आपल्याला सहजरित्या मिळू शकणार आहे करंट सिनारिओमध्ये. तर लवकरात लवकर आम्हाला कॉल करा साईट व्हिजिट करण्यासाठी. धन्यवाद.